Uddhav ठाकरेंनी पुन्हा एकदा कोकण जिंकण्याचा निर्धार केलेला आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत ठाकरेंची पिछेहाट झाली होती. कोकणात पक्ष बळकट करण्याची ठाकरेंनी आता रणनीती आखली आहे. कोकणात नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा कोकण पादाक्रांत करण्याचा एल्गार केलाय. बघू कोण मध्ये येतोय असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी विरोधकांना थेट इशारा सुद्धा दिलेला आहे. बघूयात या संदर्भातला एक Specialreport.
आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा, आपण पहा कशी दाणादाण उडते ते.
मी नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पादाक्रांत करणार. बघू कोण येतंय मध्ये.
लोकसभा आणि विधानसभेत दारुण पराभव झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पुन्हा कोकण पादाक्रांत करायचा आहे. एकेकाळी कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला होता, पण गेल्या लोकसभा आणि पाठोपाठ झालेल्या विधानसभा निवडणुकीत पक्षाची कोकणात मोठी पिछेहाट झाली आहे. त्यामुळेच पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा कोकण पादाक्रांत करण्याचा एल्गार केलाय. उद्धव ठाकरे पुन्हा एकदा कोकणात पक्ष विस्तारासाठी मोहीम सुरू करणार असल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत. कोकणात पक्ष संघटना मजबूत करण्याच्या कामाला उद्धव ठाकरे लागल्याचं दिसतंय. मातोश्रीवर कोकणातील Congress नेते सहदेव बेटकर यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला. त्याच प्रसंगी ठाकरेंनी हा निर्धार केलाय. याच पक्षप्रवेशावेळी संजय राऊतांनी उद्धव ठाकरेंना कोकणचा दौरा करण्याची विनंती केली आणि त्यानंतर ठाकरेंनी हा एल्गार केलाय.
आपण फक्त कोकणामध्ये एक दौरा करा, बरोबर ना? आपण कोकणच्या भूमीवर फक्त पाय ठेवा, आपण पहा कशी दाणादाण उडते ते. एक गद्दार राहणार ना औषधाला शिल्लक. ही सत्ता बित्ता आम्हाला नका तुम्ही घाबरवू. कोकणामध्ये आम्ही खूप लढाया केलेल्या आहेत.
नाहीतर आपले शिवसेना प्रमुख जे सांगायचे की रोज दिवसागणिक आपण वाढतच असतो, पण एक दिवस वाढल्यानंतर मी केलं काय, तर दत्तांसारखे अनेक शिवसैनिक आहेत, ते तुम्ही सुद्धा समोर माझ्या उभे आहात आणि राज्यभर पसरले. ते शिवसेना आतापर्यंत त्यांनी वाढवली आणि यापुढे सुद्धा वाढवण्यासाठी अहोरात्र मेहनत करतायत. मगाशी संजय आपण म्हणाल की कोकणावर एक पाऊल टाका, मी नुसतं एकच नाही पाऊल टाकणार तर कोकण परत पादाक्रांत करणार. बघू कोण येतंय मध्ये. कारण काही काही वेळेला असं होतं.
तर विरोधकांनी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत कोकणात मिळवलेल्या विजयावरूनही उद्धव ठाकरेंनी हल्लाबोल केलाय.
हा जो काही निवडणुकीचा निकाल लागला, खरं म्हणजे लोकसभा काय किंवा विधानसभा काय, हा कोकणातला निकाल आपल्याला सर्वांनाच अनपेक्षित होता. कसा कोणी विजय मिळवला, काय काय केलं, या सगळ्या गोष्टी आता सुरस कथा या बाहेर यायला लागलेल्या आहेत. लोकांना कदाचित एका वेळेला कोणीतरी मूर्ख बनवू शकत असेल.
एकेकाळी शिवसेनेचा बालेकिल्ला असलेल्या कोकणात आता ठाकरेंच्या हाती तसं फारसं काही राहिलेलं नाहीये. कोकणात निर्विवाद सत्ता असणाऱ्या ठाकरेंचा आता कोकणात केवळ एकच आमदार आहे. त्यामुळे आता कोकणात पक्षविस्ताराचा निर्धार उद्धव ठाकरेंनी केलेला दिसतोय. त्यात सहदेव बेटकरांच्या प्रवेशानं कोकणात ठाकरेंना ताकद मिळणार आहे. कृष्णात पाटील, Zee 24 Taas, Mumbai.